ठाणे, कल्याण, डोंबिवलीसह कळवा, मुंब्रा, शीळ, डायघर, दिवा परिसरात अनधिकृत इमारती उभ्या राहिल्या आहेत. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पालिकेने यावर कारवाई सुरू केली आहे. परंतु रहिवाशांकडून प्रश्न आहे, जेव्हा या इमारती उभ्या होत्या तेव्हा कारवाई का नाही झाली? यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी जोरदार प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलं, सरकारमध्ये तुम्ही असतानाच बहुतांशी अनधिकृत इमारती बांधल्या गेल्या. त्या कुणी आणि कशा बांधल्या हे सर्वांनाच माहीत आहे. अधिकाऱ्यांचा बेजबाबदारपणा आणि प्रशासनाचे दुर्लक्ष यामुळे गरीब नागरिक फसले. रस्त्यावर उतरून लढायची आमची तयारी आहे, पण आम्हाला अपेक्षा आहे की सरकारही योग्य भूमिका घेईल. आव्हाड यांनी स्पष्ट केलं की कळवा, मुंब्रा, शीळ, डायघर, दिवा परिसरातील नागरिकांबाबतही सरकारने तशीच जबाबदारी घ्यावी जशी कल्याण डोंबिवलीतील घेतली होती. अन्यथा आंदोलन आणि रस्त्यावर उतरायची तयारी आहे आमची. दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागरिकांना दिलासा देण्यासाठी बैठक घेतली आणि सुचवले की भविष्यात असा गैरप्रकार टाळण्यासाठी जनजागृती करावी, शहरभर फलके लावावी, पालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर अनधिकृत इमारतींची यादी नियमित प्रकाशित करावी. सरकारने ही जबाबदारी नीट पार पाडली आहे का, की अजून उपाययोजना कराव्या लागतील? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा.